आश्रमाचे पाय परम पदबळ वैराग्याचे, परम पदबळ वैराग्याचे, जोडून धन उत्तम जोडून धन उत्तम उदास विचारी हेच करी, उदास विचारी हेच करी, जोडून धन उत्तम जोडून धन उत्तम जोडून धन, जोडून धन, जोडून धन उत्तम.
महाराज, आईच्या रूपानंच आता विठाई बोलली. आता फक्त तुम्ही शिक्षा फरमावा.
तुकाराम, न्याय देवता मोठी कठोर असते. पांडुरंगाविषयीचा तुझा भाव दृढ असेल, पण शास्त्र निर्बंध भावना जाणत नाही. न्यायाधीशाला शास्त्र निर्बंधाच्या आधारे न्यायदान करावं लागतं. शूद्राला वेद वाचण्याचाच नव्हे तर श्रवण करण्याचा अधिकार देखील शास्त्रानं दिलेला नाही. आणि वेदांचा तो अर्थ आम्हाशीच ठावा असं म्हणून शूद्रांना वेदाधिकार नसावा या शास्त्र निर्बंधाचं तू उल्लंघन केलेलं आहेस.
पांडुरंग पांडुरंग
तेव्हा तुझे अभंग शास्त्राच्या विरुद्ध आहेत. तुझे अभंग या सावता तेल्याने ग्रंथबद्ध केले. शूद्रानं ग्रंथ रचना करणं हा तर महान अपराध आहे. तस्मात तात्काळ तुला हे अभंग इंद्रायणीच्या डोहात बुडवले पाहिजे.
तस्मात जीतम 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 मया.
काय केलं हे?
शास्त्रवचनाच्या आधाराने बुद्धीला पटला तोच न्याय दिलाय मी.
कुठली ती शास्त्रवचनं?
शूद्राच्या समोर शास्त्रवचनाचा उच्चार करणं हे सुद्धा महत्पाप आहे.
ए संत्या, उचल उचल ते गाठोड, घे डोक्यावर आणि नेऊन टाक बुडवत्या इंद्रायणीमध्ये.
केवढ्या भ्रमात आहात तुम्ही मंबाजी बुवा. या अशा वया बुडून अभंग बुडणार? त्यांचं नाव अभंग आहे, अभंग. त्याला कधीच भंग नाही. महाराजांनी केलेलं कवित्व हे मी माझ्या हाताने लिहिलं म्हणून तुम्हाला ते बुडवता येईल, पण या गेन्या चांभाराच्या मुखातले अभंग कुठे नेऊन बुडवणार? आज या देऊ गावात रोज सकाळी जात्यावर जे अभंग गायले जातात ते हेच आहे.
मोटेवरचा बैल रोज याच अभंगाच्या नादानं आपली शेतं पाजतो. आई आपल्या लेकराला कुशीत घेऊन झोपताना याच अभंगाची अंगाई म्हणते. लोहार मेटावर लोखंडावर घाव बसवताना याच विठ्ठल नामाच्या गजरात बसवतो. सोनाराचे नाजूक हात याच अभंगाच्या तालावर दागिने घडवतात. लोहगावचा रावा महार रस्ते झाडताना हेच अभंग म्हणतो. मग सांगा सांगा, बारा गा मावळाच्या या मुखात बसलेले अभंग तुम्ही कुठे नेऊन बुडवणार?
बडबड वाटेल तेवढी बडबड कर.
संतू, बोलू नकोस रे बाबा. इथून आपलं माणसाशी करायचं भांडण मिटलं. आता यापुढं आपला वैरी विठ्ठल त्याच्या पायाशी धरणं धरून बसतो आणि विचारतो की माझ्या संतूची, माझ्या गेण्याची फुलासारखी मन पायाखाली चिडवताना तुला काय रे स्वार्थ दिसला?
आबा कुठे गेला सा? कवा धरणं शोधतेय मी. आता इट्टल इट्टल करीत इथं टाळ कुठे बसला सा भय?
पांडुरंग पांडुरंग
दिंडी कवा धरणं आली पण तुमचा पत्त्या नाही कुठं. आणि आज काय ह्या या शास्त्र्यासनी ज्ञान सांगा आलाय बाई इथं.
आता तो कोणालाही ज्ञान शिकवणार नाही. हा
बंद काय तुझा थोबाड? अरे तुझ्या मठात माझी पोरं जेवली तेव्हापासून हगवण लागली त्यासनी. काय र, काही चिटूक बिटूक केलं की काय?
पांडुरंग पांडुरंग.
आणि तुम्हाला सांगती, ह्या शास्त्रासनी असं ज्ञान सांगण्यापरीस भांबुऱ्याच्या खडकसनी जाऊन सांगा. सकाळपासून दिंडी येणार म्हणून तशीच उभी राहिले आम्ही. पोटात पाणी बी नाही माझ्या सकाळ धरणं.
म्हणजे तू अजून जेवली नाहीस का?
अगं तुझ्यासारख्या बाया जेवत असतील आपल्या दादल्याच्या अगोदर, पर मेथ्यातली नव.
हावले हावले, तू या माऊलीला असं बोलू नकोस हावले.
होय ग बाई. आत्त ग बाया, असं पोर मेल्या ग समद्यांची तोंड कशा बाई.
होय काकी, संत्याच्या हातानं थोर केलेलं हे पोर इंद्रावणीच्या डोहात बुडवाया सांगतात शास्त्री बाबा.
या बया, आता ह्यांच्या बाच काय गेलं यात? हा, बाकी ह्या शास्त्रासनी असं भांडणा बिगर धंदाच नसतोय मुळी कुठला.
हावले हावले, आता आपल्याला देवाशी भांडायचं आहे, देवाजवळ बसून भांडायचं आहे, देवाजवळ उपवास करायचे आहे, त्यांच्याजवळ दाद मागायची आहे.
तो देव एकदा भेटला ना तर त्याला विचारा, त्याच्या बाच गेल्या जन्मीचं काय रेणं लागत असेल ना तर सांग म्हणावं. माझं मार भरलेलं आहे पैक्यानं, असं देणं चुकतं करून टाकतो म्हणावं. आणि तुम्हाला सांगती, हे भांडण्याचं काय ते लवकर आटपा आणि घरला या, पोरं उपाशी आहे ती.
आई थांबा जरा, पोरांना खायला घेऊन जा.
नको ग बाय, या या मंब्याच्या मठात जेवल्यापासनं माझी पोरं दुसऱ्याच्या घरला काय बी खायची नाही. लवकर या.
पांडुरंगा पांडुरंगा.
काय आता उपवासाचं तंत्र वाटतं.
मंबाजी, शास्त्री बुवा, लवकर माझ्या दृष्टी आडवा.
महाराज, अभंग बुडवण्याची आज्ञा मला मान्य आहे. संतू, वया नेऊन गंगार्पण कर.
नाही म्हणजे आम्ही येतो ना सोबतीला. अंधार पडलाय, रात्रही खूप होत चालली. एकटा कुठं जाशील बाबा? रामनायकाचार्य तुम्ही जा बाबा, काहीतरी विपरीत घडायला नको. चला
संतू, जा बाबा, आपण पांडुरंगाला याचा जा विचारूया. आणि संताजी, आईना पंढरीचा प्रसाद दे. आई, आई युद्धावर निघालो, आई आशीर्वाद दे, आई आशीर्वाद दे.
विजयी व्हा, चिरंजीव व्हा.
प्रसाद.
चला रामनायकाचार्य तुम्ही पण चला. मग काय शास्त्री बुवा, वाघोलीला जायचं प्रस्थान केव्हा ठेवायचं?
मंबाजी सिद्धेश्वर माझ्या नजरे आडवा, एक अक्षर बोलू नका.
नाही म्हणजे पण चला चला.
जा, चालते व्हा. जानकी, जानकी, माझ्या अंगाचा अचानक भडका उडालाय. मला पाणी दे जानकी, मला पाणी दे.
महाराज, हा दाह चित्तातला नाही. हा दाह तुम्हाला पाण्यात शमणार नाही. हा दाह तुमच्या चित्तातला आहे.
माझ्या चित्ताचा दाह होण्याचं कारण काय?
तुमची मनोदेवता संत तुकाराम महाराजांना न्याय मिळाला नाही असे ओरडून सांगत आहे.
नाही नाही, मी शास्त्र वचनाच्या आधाराने न्याय दिलेला आहे.
तुकाराम महाराजांना न्याय देणं आणि एखाद्या चोराला न्याय देणं सारखं नाही. तुम्हीच म्हणाला होता ना, मी संत तुकाराम महाराजांचं श्रेष्ठत्व श्रद्धेनं मांडलं, बरोबर होतं ते. प्रत्येकाची श्रद्धा कुठं ना कुठं असतेच.
नाही, मला मुळीच मान्य नाही. माझी श्रद्धा कुठेच नाही.
मग आपण तुकाराम महाराजांविरुद्ध निर्णय दिला तो कोणत्या आधारानं?
वेदवचनांच्या आधारानं.
म्हणजे वेदवचनांवर तुमची श्रद्धा आहे तर मग वेदवचनच ग्राह्य मानलीच का पाहिजे?
वेद अपौरुषेय आहेत.
कशावरून?
कशावरून म्हणजे पुरातन ऋषींना सुद्धा तू खोटं ठरवणार.
व्यास वाल्मिकींचं कुळ काय होतं? ऋषींच्या कुळाविषयी कधी आपण विचार करतो का?
तुकाराम ऋषी,
का नाही?
शूद्र कुळातला तुकाराम ऋषी.
व्यास वाल्मिकींचं कुळ काय होतं? ऋषींच्या कुळाविषयी कधी आपण विचार करतो का?
तुकाराम ऋषी, तुकाराम ऋषी, तुकाराम ऋषी, तुकाराम ऋषी. जानकी, जानकी, माझं न्यायदान चुकलं. आम्ही आम्ही नुसते शब्द ज्ञानी. वेदांचा तो अर्थ आम्हास ठावा असं तुकाराम म्हणाल. सांग जानकी, काय चुकलं त्याचं? सांग जानकी, या अपराधाचं प्रायश्चित्त मी कसं घेऊ? असाच जाऊन त्या ऋषीवराचे पाय धरतो.
हे प्रायश्चित्त पुरणार नाही. त्यांचे अभंग तारा.
नाही, आता ते शक्य नाही. मी न्यायासनावरून न्याय दिला आहे. एव्हाना त्याचे अभंग बुडालेही असतील.
हा भ्रम तुमच्या मनात अजूनही असेल तर तो दूर करता येतील. संत तुकाराम महाराजांचे अभंग तारता येतील.
सांग, सांग जानकी, मी वाटेल ते करायला तयार आहे.
मग हा पांडुरंगाचा प्रसाद मस्तकी धारण करा आणि या क्षणी निघा माझ्यासोबत. खेळ मांडी गेला वाळवंटी ठाई, खेळ मांडी गेला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव पायी, नाचती वैष्णव पायी. क्रोध अभिमान गेला पावटणी, क्रोध अभिमान गेला पावटणी, धिके झाला कठीण पायी, धिके झाला कठीण पायी. खेळ मांडी गेला वाळवंटी ठाई, खेळ मांडी गेला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव पायी, नाचती वैष्णव पायी. गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा, गोपीचंदन उटी तुळशीच्या माळा, हार मिळविती गळा, हार मिळविती गळा. डाळ मुकुट घाई पुष्पवर्षाव, डाळ मुकुट घाई पुष्पवर्षाव, अनुपम्य सुख सोहळा रे. खेळ मांडी गेला वाळवंटी ठाई, खेळ मांडी गेला वाळवंटी ठाई, नाचती वैष्णव पायी, नाचती वैष्णव पायी.
दिसरली दारी, एक एक लोटांगणी दारी, एक एक लोटांगणी दारी. निर्मळ चित्ते आणि नवनीते, निर्मळ चित्ते आणि नवनीते, पाषाण खेळ मांडी गेला वाळवंटी पायी, खेळ मांडी गेला वाळवंटी पायी, नाचती वैष्णव नाचती वैष्णव. होतो जय जयकार करीत अंबर, होतो जय जयकार करीत अंबर, होतो जय जयकार. आ आ होतो जय जयकार करीत अंबर, होतो जय जयकार करीत अंबर, मातरे वैष्णव मिळते, मातरे वैष्णव मिळते. तुका म्हणे सोपी केली माय वाट, तुका म्हणे सोपी केली माय वाट, अनुभव सुख सोहळा. खेळ मांडी गेला वाळवंटी पायी, खेळ मांडी गेला वाळवंटी पायी, नाचती वैष्णव नाचती वैष्णव. क्रोधाभिमान एका वटणी, क्रोधाभिमान एका वटणी, एक एका लागली पायी, एक एका लागली पायी, खेळ मांडी गेला वाळवंटी पायी.